नमस्कार सगळ्यांना. सर्वात प्रथम बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. मी लगेचच कणिक मळून घेतलं. हे काल पुरण वाटून ठेवलं होतं ते फ्रीजमधून काढलं आणि दूधसुद्धा तापवून ठेवली. लगेचच बटाटे काल घेतले होते ते उकडून ते सोलून घेतले आणि सगळं फ्रीजमधलं साहित्य मी बाहेर काढून घेतलं. आणि मुलाला भात पण हवा होता म्हणून म्हटलं पहिल्यांदा भातच लावावा. पटकन भात लावला आणि भाजीची तयारी करायला सुरुवात केली, जेणेकरून मुलं कसं पोळ्या आणि भाजी घेऊन जातील ह्या हिशोबाने मी भाजी तयार करायला घेतली. काल सगळं साहित्य कटिंग वगैरे पेस्ट सगळ्या केल्या होत्याच. कांदा, जिरं, मोहरी, हिंग, हळद टाकलं होतं आणि कालची जी आलं लसणाची आणि पेस्ट, मिरचीची पेस्ट घातली आणि बटाटे घातले चिरून. अशा पद्धतीने माझी भाजीसुद्धा तयार झाली. इकडे भातसुद्धा तयार झालेला आहे. आमटी फोडणी टाकणार येळ तेवढ्यात म्हटलं पोळ्या करून घेऊया, झाली तर झाली, नाही तर वेळ झाली तर पोळ्या आणि बटाट्याची भाजी तरी मुलं नेतील. ह्या हिशोबाने मी पोळ्यासुद्धा करायला पटकन घेतल्या. आणि इकडे मिस्टरांच्या हाका यायला चालू झाल्या. नेहमीप्रमाणे मला चहा दे चहा दे म्हणून अंथरुणातनं हाका द्यायला लागल्यात. मी ओरडत होते त्यांना की अगोदर 7:30ला मुलगा जाणार आहे, त्याला पोळ्या करून मी देते आणि जेणेकरून तो पोळ्या आणि त्याची भाजी घेऊन जाईल. तर इकडे बघा लगेच झाल्या पोळ्या, थोड्या केल्या मुलांच्या पुरता आणि मिस्टरांना लगेच चहासुद्धा करून दिला. लगेच येळवण्याची आमटीसुद्धा फोडणी टाकायला घेतली होती. 10 मिनटं म्हटलं होते तेवढ्यात घेऊन जा, कारण मुलगा म्हणत होता की मला भात आणि आमटी दोन्ही पण पाहिजे. आता होते का नाही होते का नाही करत हो झालीच माझी येळवण्याची आमटी फोडणी टाकून. मी काल पेस्ट रेडी केलेल्याचा मला खूप मोठा फायदा झाला बघा. सगळ्या आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो प्युरी आणि आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट घातली आणि लगेच येळवण्याची आमटीसुद्धा टाकली आणि मुलगाला डबासुद्धा भरायला घेतला. इतक्यात आमटीमध्ये मी शेवगा टाकला, त्यामुळे शेवगा शिजायला वेळ लागणार. मी म्हटलं उकळली की मी लगेचच तुला देतो, शेवगा शिजायची वाट काय बघू नकोस. आणि त्याने काय केलं बघा, आला आणि आपल्या आपला घेऊन पोळीमध्ये तूप घालायला लागला आहे, कारण त्याला तूप हवं होतं पोळीवर. तूप पोळी आणि बटाट्याची भाजी, भात आमटी असं पद्धतीनं त्याचा मी डबा भरला आणि त्याला दिला, तो निघून गेला. मी लगेचच काय केलं, राहिलेल्या पोळ्या म्हटल्या करूनच घेऊया, उगाच सारखं किचन कट्ट्यावर यायला नको आणि मुंग्या झाल्या किंवा माशा झाल्या तर काय टेन्शन नको म्हटलं. सगळ्या पोळ्या करून घेणार आणि कट्टा साफ करून घेणार. राहिलेल्या पोळ्या पटापटा मी करून घेत होते. तोपर्यंत का लहान मुलगा तो आवरत होता, त्याला पाहिजे होतं शेवयाचं उपीट. इकडे बघा शेवग्याची आमटीसुद्धा म्हणजे येळवण्याची झाली, पोळ्यासुद्धा झाल्या. इकडे 8 वाजले आहेत ॲक्च्युली, अजून माझा नाश्ता फक्त राहिलेला आहे. आणि बघू शकता बटाट्याची भाजी अशा पद्धतीने झाली होती. आणि इकडे मी शेवयाची उपीटची सुद्धा तयारी केली आणि लगेचच शेवयाचं उपीट इकडं टाकलं, गरम पाणी त्यामध्ये मी लोटायला चालू केलं की इकडे उपीटसुद्धा होईल आणि माझं इकडचं दुसरं कामसुद्धा होईल. म्हटलं पटापटा कामं आवरायलाच पाहिजेत, एकटीनं काय सगळं आवरायचं म्हणजे काय चेष्टा नव्हे, कुणाचाच हातभार काय नसतोय, फक्त मला सगळं करायला लागतंय. त्यामुळं म्हटलं इकडचं केलं की तिकडचं लगेच चालूच करते मी काम करायला. आणि बघता बघता उपीटसुद्धा झालं आणि झाल्या झाल्या मी भांडीसुद्धा घासायला घेतली आणि जेणेकरून वेळेत माझी पूर्ण होतील, मला पूजेला वेळ लागणार होता. आणि कट्टासुद्धा स्वच्छ घेतला, फक्त राहिलं होतं म्हणजे माझं तळण आणि गुळवणी एवढंच राहिलं होतं. म्हटलं 12ला पूजा झाल्या झाल्या तेवढं करून घेणार. आणि कट्टा साफ करून आता मी फरशी पुसून धुणं धुवून घेणार, कारण त्याला जाणार 1 तास कंटिन्यू, कारण टेबलं खुर्च्या सगळं पुसून करेपर्यंत 1 तास जातोच. 10 10:30 वाजतील. इकडे वस्त्रसुद्धा मला बनवायचं होतं बैलपोळ्यासाठी, इकडे वस्त्रसुद्धा बनवायला घेतलं धुणं झाल्या झाल्या. आणि 12 वाजता बघा गुळवणीसुद्धा आणि निवदापुरतं तेवढं तळणसुद्धा तळून घेतलं आणि निवदाचं ताटसुद्धा तयार करून घेतलं लगेचच. 5 पोळ्याचा निवेद आमच्यात लागतो त्या पद्धतीने केलेलं आहे. येळवण्याची आमटी शेवगा घालून केले, गुळवणी, बटाट्याची भाजी, भात. आणि इकडे बघा मी लडगीसुद्धा खायला घेतलेली आहे. शिंगामध्ये घालतात ॲक्च्युली, तर आता शिंगात काय बसणार नाही, वाटीतच ठेवणार, कारण शिंगा आहेत नाजूक, उगाच तुटायला नको. आणि हुंबरा पूजनसुद्धा मी लगेच करून घेतलं, कारण सण म्हटलं की हुंबरा पूजन हे आलंच पाहिजे. हुंबरा पूजून घेतला, फुलं व्यवस्थित वाहिली आणि सुंदर असा हुंबऱ्यावरती काय केली, सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढून घेतली. मन एकदम प्रसन्न झालं. इकडे बघा माझं वस्त्रसुद्धा तयार झालं, लगेच मी शिवून काढले एक 10-15, कारण हुडकून हुडकून काढलं मी हे कापड, मला हिरवाच रंग पाहिजे होता. आणि हा चौरंग बघा आमच्या वास्तुकात आला होता, छोटाच आहे, म्हटलं आजच काढूया पूजेसाठी. आणि हिरवं वस्त्र का घेतलं, कारण शेतात आपली बैलं असतात म्हणून हिरव्या रंगाचं वस्त्र मी केलं तयार. आणि पूजा देखील करायला सुरुवात केली. बघा किती सुंदर अशी 2 जोडी आहे, सूर्यचंद्राची जोडीसारखी वाटत होती मला ॲक्च्युली. म्हटलं लगेच पूजून घेऊया. कसं असतं बघा, बैलांना एक दिवस तेवढंच विश्रांती म्हणून वर्षभर ती राबतच असतात आपल्या शेतामध्ये, म्हणून त्याची पूजा आज बैल पोळ्या दिवशी शेतकरी लोक करत असतात. त्याच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने बैलांच्या रूपाचं म्हणजे छोटं प्रतीक आणतो आणि आपण सुद्धा पुजतो.
त्यांच्या इतके कष्ट मला वाटते कोणीच करत नसेल. त्यांना बोलता येत नाही, पण माणूस सांगल तसं ते कष्ट करत असतात शेतामध्ये. शेवटी त्यांनासुद्धा रेस्ट हवी असते. आपल्याला बघा कंटिन्यू काम केलं की दिवसभर कंटिन्यू जर काम दिवसभराचं असतं तर कसं होईल आपलीसुद्धा, तसंच त्यांचंसुद्धा आहे. शेवटी ती जनावरं आहेत, मूक जनावर आहेत, त्यांनासुद्धा भावभावना असतातच. बघा अशा पद्धतीने देवपूजासुद्धा मी करून घेतली, फुलंसुद्धा वाहिली आणि मणी वस्त्र पवतं आपलं घालून हळदी कुंकू घालून पूजन केलं. आणि मी जो काय नैवेद्य तयार केला होता तो सुद्धा दाखवून घेतला पटकन. आता हे जे काय तळण जे तळलं होतं देवासाठी लडगी म्हणतात ते सुद्धा निवेद लगेचच दाखवून घेणार. बघा सुंदर अशी पूजा आपली देवाची तयार झालेली आहे. मन एकदम प्रसन्न झालं. मला बैलपोळा हा सण खूप आवडतो. तुम्हाला आवडत असल्यास बैलपोळा असं कमेंटमध्ये टाईप करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या काही चुका होत असतील त्यासुद्धा सांगायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने पूजा केली आणि आमच्या गार्डनमधलीच मी फुलं ही गुलाबाची छान अशी आली होती तीच मी वाहिली आहेत. अशा पद्धतीने आपल्या जर घरामध्ये फुलांचं असलं तर झाड फायदा होतो. बघा आता मी लडगीसुद्धा देवाला नैवेद्य दाखवला आणि कापूर लावला आणि उदबत्ती धूप उदबत्ती केली. आजचा व्लॉग इथेच एंड करते. कशी वाटली पूजा ते नक्की कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.